मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यातला संघर्ष ठाण्यामध्ये पेटला. आता या संघर्षाचे पडसाद राज्यभरात दिसू लागलेले आहेत. सुपारी फेकण्यावरून सुरू झालेला राडा नारळ फेकण्यापर्यंत गेला आणि दोन भावांच्या दोन पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या कालावधीनंतर महाराष्ट्राने एकमेकांविरोधात उभे राहिलेले आपण बघितले. ठाण्यामध्ये ठिणगीचा कसा भडका उडाला बघूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले.
Beed मध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकल्या गेल्या आणि या घटनेची रिॲक्शन ठाण्यात दिसली. सुपाऱ्यांचा बदला मनसैनिकांनी नारळ फेकून घेतला आणि वाद चिघळला.
अरे यांच्यात दम नाहीये, माणसं घरी बसले आणि बायका पुढे पाठवतात.
फक्त शिवसेना विरुद्ध सुपारी घेतलेली आहे दर टायमाला.
मनसे आणि ठाकरेंची शिवसेना भिडताच दोन्हीकडच्या नेत्यांनी एकमेकांवर थेट हल्लाबोल केला.
जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या सोळा ते सतरा गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळाने फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्या तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज तुम आम्ही गडकरीला गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ.
या बाईटमध्ये मला वाटतं त्यांनी सांगितलंय की बाईट कुठून दिली? मुंबईवरनं, गाडीमधून, लपून लपून छपून. आणि काय बोलताय, काय भाषा तुमची, घरात घुसून हे करू ते करू, अरे काय आहे तुझं, हा तू काय काय स्वतःला काय कोण समजता तुम्ही, हा? त्यामुळे ह्या शिवसैनिकांना ह्या अशा भाषा तुम्ही करू नका. शिवसैनिक कधी पण अंगावर घ्यायला तयार असतात, त्यामुळे तुमच्या अवकातीत तुम्ही राहा.
स्थानिक पातळीवर वातावरण तापलेलं असतानाच दोनही पक्षांच्या प्रवक्त्यांनी हा वाद आणखी पुढे नेला.
सन्माननीय राजसाहेबांवर हल्ला करायचा त्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्या क्रियेची ती प्रतिक्रिया होती. पुन्हा जर क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल, पुन्हा क्रिया नाही घडली तर प्रतिक्रिया नाही होणार.
कोण म्हणते ॲक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर माझा त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात, जर तुम्ही मर्दांची अवलाद असता तर समोर येऊन केला असतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका.
एकीकडे दोन्हीकडचे नेते आव्हानाची भाषा करत होते, तर तिकडे कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पेटलेल्या वादाची साक्ष देत होत्या. Kolhapur आत शिवसैनिकांना राडा केला. थेट raj thackeray आणि अमित ठाकरे यांचं पोस्टर शिवसैनिकांनी फाडून टाकलं. तर पुण्यात raj thackeray यांच्या घराबाहेर मनसैनिक एकवटले. इकडे मातोश्री बाहेर सुद्धा शिवसैनिकांची गर्दी जमा झाली. मातोश्रीवर ठाण्यातल्या नेत्यांना बैठकीसाठी बोलावून घेण्यात आलं. तर या घडामोडींचं केंद्र असलेल्या ठाण्यात मनसेच्या कार्यालयाबाहेर पोलिसांनी सुरक्षा वाढवली. एकीकडे दोन पक्षांमध्ये तणाव वाढत असतानाच सत्ताधारी पक्षातील नेत्यांनीही मनसेकडून झालेला हल्ला हा रिॲक्शन असल्याचं म्हटलं.
ची सुरुवात माननीय राजसाहेबांचा जेव्हा दौरा मराठवाड्यामध्ये होता तर त्यांच्या गाड्यांवर सुपारी काही लोकांनी टाकल्या, सुपाऱ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर हे पडसाद उमटलेले आहेत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आपण बोलतो, एकामेकाची बदनामी करतो, ठीक आहे, ते आता क्रमप्राप्त झालेलं आहे, परंतु अशा पद्धतीनं सुरुवात कोणी केली आणि ज्यांनी सुरुवात केली त्यांना प्रतिउत्तर मनसैनिकांनी दिलेलं आहे.
आता हा जर raj thackeray एका काळात महाविकास आघाडीसाठी पण ते प्रचार करत होते, तेव्हा तेव्हा तुम्हाला raj thackeray वेगळा वाटत होता, आज ते तुमच्या विरोधात बोलतोय म्हणून ते वेगळं वाटतंय तुम्हाला. संजय राऊतांना काय मला उत्तर द्यायचं आहे? दररोजच्या सकाळच्या साडेनऊच्या ते एक भोंगा आहे जे तुम्हा लोकांच्या प्रसिद्ध माध्यमातून ते महाराष्ट्रात ते सुनावतात.
प्रथम उंगली कोणी केली हा विषय महत्त्वाचा आहे. raj thackeray साहेब देखील एक या राज्याचे नेते आहेत, त्यांचे स्वतःचे पदाधिकारी आहेत, ॲग्रेसिव्ह पदाधिकारी आहेत, त्यांना मानणारा गट आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेवर केलेल्या कृत्याचा त्याच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला त्याचं मी समर्थन करत नाही, परंतु ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच हे संजय राऊतांनी समजून घ्यायला हवं.
मुख्यमंत्री शिंदेंनी सुद्धा या हल्ल्यावर प्रतिक्रिया देताना ही ॲक्शनला रिॲक्शन असल्याचं म्हटलं होतं आणि यावरूनच संजय राऊत यांनी तिखट प्रतिक्रिया दिली.
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाही आहे, ही आपली परंपरा नाही आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली, raj thackeray साहेबांचा ताफा अडवलं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असते, ॲक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल.
मनसे आणि शिवसेना यांच्यात हा संघर्ष सुरू असतानाच तिकडे ठाकरेंना ठाण्यामध्ये शिंदेंनी जोरदार धक्का दिला. निष्ठावंत शिवसैनिक अनिता बिर्जे यांनी ठाकरेंची साथ सोडली आणि शिंदेंच्या शिवसेनेत गेल्या. आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर सिनेमातून चर्चेत आलेल्या अनिता बिर्जे यांनी हा वेगळा निर्णय विधानसभेच्या पार्श्वभूमीवर घेताच याकडे ठाकरेंसाठी मोठा धक्का म्हणून पाहिलं जाऊ लागतंय. एकीकडे अनिता बिर्जे यांच्यासारख्या निष्ठावंत महिला शिवसैनिकाने सोडलेली साथ आणि दुसरीकडे मनसेशी सुरू झालेलं द्वंद्व, यामुळे शनिवारचा दिवस हा ठाकरेंच्या शिवसेनेसाठी संघर्षाचा आणि आव्हानांचा ठरला. ही आव्हानं आता इतक्यात संपणार नाहीत हे यानंतर आलेल्या प्रतिक्रियांनी सांगितलंय. तेव्हा या संघर्षाच्या काळात ठाकरेंची जुनी शिवसेना पुन्हा रस्त्यावर संघर्ष करताना दिसते की उद्धव ठाकरे यांच्या शैलीत या रस्त्यावरच्या आव्हानाचा मुकाबला करतात हे बघावं लागेल. ठाण्याहून निकेश शार्दूलसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.